तर हे आहेत शुभांगी इंडस्ट्रीज यांचे क्लिनिंग प्रोडक्ट्स. बाजारात क्लिनिंगचे असंख्य प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, पण शुभांगी यांचे हे क्लिनिंग प्रोडक्ट्स माझ्या हाती आले आणि भारीच वाटलं. पहिलं तर यांच्या प्रत्येक प्रोडक्टला एक फ्रेग्रन्स आहे. प्रोडक्ट हाती घेतल्या घेतल्या त्याचा सुगंध दरवळतो आणि अगदी फ्रेश वाटतं. हे चाळीस एम एल लिक्विड चार लिटर पाण्यात ओतलं की क्लिनिंगसाठी क्लीनर तयार होतं. Ninety nine point nine percent germs हे लिक्विड किल करतं. प्रत्येकाला परवडेल अशा किमतीत तुम्हाला हे प्रोडक्ट्स मिळतील. Car washing liquid, hand wash, glass cleaner, toilet cleaner, floor cleaner, dish washer असे प्रोडक्ट्स मार्केटमध्ये मिळतात. फ्लोअर क्लीनर तर पाच फ्रेग्रन्समध्ये अवेलेबल आहे. Sassoon hospital, Serum Institute of India यासारख्या नामांकित ठिकाणी शुभांगी इंडस्ट्रीजचे क्लिनिंग प्रोडक्ट्स वापरले जातात. मग वाट कसली बघताय? तुम्ही सुद्धा वापरून पहा. आपलं घर चकाचक करण्यासाठी शुभांगी इंडस्ट्रीज यांचे हे क्लिनिंग प्रोडक्ट्स. आणि हे प्रोडक्ट्स खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा किंवा शुभांगी इंडस्ट्री डॉट कॉम या website वर चेक करा आणि Nupoor T व्हीला सबस्क्राईब करा.